या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
रायगडवाडी नामकरणाबद्दल पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा आमदार देवेंद्र कोठे व शिवभक्त गुरुशांत धुत्तरगावकर यांनी केला सन्मान. हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या दुर्गराज किल्ले श्री रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या छत्र निजामपूर या गावाचे नामकरण रायगडवाडी करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल ग्रामविकास मंत्री आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा आमदार देवेंद्र कोठे व शिवभक्त गुरुशांत धुत्तरगावकर यांनी शनिवारी सन्मान केला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी दुर्गराज किल्ले श्री रायगडाला राजधानी बनवले. बऱ्याच काळापासून दुर्गराज किल्ले श्री रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या रायगडवाडीचे नाव बदलून छत्र निजामपूर असे करण्यात आले होते. हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला दुर्गराज किल्ले रायगड आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची समाधी ज्या ग्रामपंचायत हद्दीत आहे त्या ग्रामपंचायतीला छत्र निजामपूर असे नाव देण्यात आले होते. देशाच्या शत्रूंच्या नावाने असलेल्या गावांना पुन्हा एकदा मूळ नाव मिळावे अशी देशभरातील शिवभक्तांची गेल्या अनेक दशकांपासून मागणी होती. याबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी छत्र निजामपूरचे नामकरण रायगडवाडी करण्याचा निर्णय जाहीर केला. त्याबद्दल आमदार देवेंद्र कोठे आणि मित्र परिवारातर्फे शनिवारी ग्रामविकास मंत्री आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आषाढी वारीच्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे विशेष आभार आमदार देवेंद्र कोठे यांनी याप्रसंगी मानले. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, पवन खांडेकर, सागर भोसले, आकाश भोसले, अभिषेक चिंता, अंबादास सकीनाल, धनराज दुडम आदी उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.